नमस्कार मित्रांनो, पोलिसांनी आरोपीच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घेतलेला कबुली जबाब कोर्टात ग्राह्य मानला जातो का? त्यावरून आरोपीला शिक्षा दिली जाते का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा एखादी दखलपात्र गुन्हा घडतो तेव्हा त्याची फिर्याद पोलीस स्टेशनला नोंदवली जाते आणि त्या केसमधील आरोपीला पोलीस हे अटक करतात, तपास करतात. तपासादरम्यान आरोपीने गुन्हा कबूल केलेला असेल आणि तर पोलीस माननीय कोर्टात पत्र देऊन आरोपीच्या कबुली जबाब नोंदवण्यात घ्या घ्यावा असे कळवतात, ज्याला कन्फेशन असे म्हटले जाते. परंतु पोलिसांनी तपासाच्या दरम्यान आरोपीकडून चौकशी केली, आरोपींना त्यांच्या गुन्हा मान्य केला तर अशा परिस्थितीमध्ये कधी कधी पोलीस हे त्या आरोपीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्या करतात व त्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आरोपी हा मी एक गुन्हा केला आहे असे सांगतो आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग माननीय कोर्टामध्ये चार्जशीट सोबत पाठवतात. अशा प्रकारच्या पोलिसांनी आरोपींना गुन्हा कबूल केला असल्याबाबत व्हिडिओ शूटिंग केले असेल आणि ते चार्जशीट सोबत पाठवले असेल तर तो आरोपी विरुद्ध पुरावा म्हणून वापरता येतो का? तो व्हिडिओ ते व्हिडिओ शूटिंग करून आरोपीला शिक्षा होते का? हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्ह्याचे चार्जशीट पाठवत असताना आरोपीच्या पोलिसांनी कबुली जबाब दिला असे म्हणून आरोपीकडून त्यांच्या सहनि सहनिशी लेखी स्वरूपात घेतलेले असेल किंवा त्याचे व्हिडिओ शूटिंग करून घेतलेले असेल किंवा त्याचे व्हिडिओ शूटिंग करून जरी आरोपीने गुन्हा केल्याचे मान्य करून घेतलेले असेल तरी माननीय न्यायालयामध्ये तो पुरावा म्हणून वापरता येत नाही. कारण पोलिसांनी हे आरोपीस दबाव आणून त्याच्याकडून गुन्हा कबूल करून घेऊ शकतात. स्वतःला स्वतःची सही केलेली असली किंवा अगदी व्हिडिओ शूटिंग करून देखील सुद्धा गुन्हा कबूल केला असेल तरी सुद्धा त्या पुराव्याला माननीय न्यायालयामध्ये कोणत्याही प्रकारचा सबळ पुरावा मानला जात नाही, त्या आधारे शिक्षा दिली जात नाही. त्याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय असून मोनी कृष्णा उर्फ कृष्णा व इतर विरुद्ध राज्य Ulsoor police station criminal appeal number पंधरा सत्त्याण्णव व सोळा डबल झिरो ऑब्लिक वीस बावीस या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की आरो आरोपीने पोलिसांसमोर व्हिडिओ शूटिंग करून देऊन गुन्हा कबूल केला असेल तरी तो आरोपीच्या विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये पुरावा म्हणून ग्राह्य मानता येणार नाही.
त्या पोलिसांसमोर कबूल केलेल्या व्हिडिओ शूटिंग मधील कबुली जबाबाच्या आधारे शिक्षा देता येणार नाही, असे माननीय सुप्रीम कोर्ट यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा व बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. त्याचबरोबर आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा व हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.